गावला गावला, मोठा मोठा, आयुष्यभर मोठा,
लवकर ओढ, लवकर ओढ, लवकर ओढ, लवकर ओढ. आई शपथ.
वन बिग पीस, मोठा गावला. काय आता मोठा गावला. अरे असलाच गेला मागाशी. आई शप्पो, माका आहे ना काय खतरनाकच वाटतं.
कापता
आई शप्पो, वाटण्यापेक्षा मोठा गावला.
येणार पण नाही.
आई तेच
येऊच नको.
प्रियंकान काढला. अकडे दाखव आई आई गो तू जा, एका पीठ आणून सांगता येत आहे.
अरे दोन.
दोन, ओ my God, दोन दोन इली. जा पटकन आण जा पीठ. ते बघ दोन इली एका, त्याच्यामुळे माका जोरात वाढल्यावर गेलं म्हणून झाले मोठा आवाज. मित्रांनो, पावसाळा सुरू झाला की आपण वेगवेगळ्या प्रकारचे फिशिंग बघतो. मग ते पारंपरिक प्रकारचे असू दे किंवा गरवण्याचे असू दे किंवा मग खेकड्याचे ट्रॅप असू दे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जेटीवरनं बाटलीतून बोय मासे कसे पकडतात ते पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा माझ्या आचरा गावी आहे. मित्रांनो, पावसाळा सुरू झाला की अनेक प्रकारचे पारंपरिक जे ट्रेडिशनल फिशिंग असतात, फिशरमॅन असतात, ते अगदी जोर धरतात आणि ऐन पावसाळ्यात बाकी समुद्रातील मासेमारी वगैरे बंद असते, त्याच्यामुळे लोकलमध्ये काय मिळेल ना याच्यावरती जास्त भर असतो. आम्ही जेटीवरती आलो आहोत आणि दुपारचे जवळपास 2:30-3 वाजत आले आणि जेटीवरती आम्ही बाटलीने मासे कसे पकडतात आणि कशा पद्धतीने हा ट्रॅप बनवला जातो, कशा पद्धतीने पकडले जातात, हे सर्व डिटेल आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा. मित्रांनो, हा बाटलीचा ट्रॅप आहे ना, तो बनवणं एकदम सिंपल असतं. बघा, ही बॉटल घ्यायची आणि त्याला 2 किंवा 3 ठिकाणी होल मारायचे आणि अशा पद्धतीने ते राहायला पाहिजे आणि आतमध्ये वेटसाठी दगड ठेवायचा, जेणेकरून बॉटल ना याच्यात पाणी भरून याच्यात पीठ घातलं जातं आणि ती पाण्याची ही बॉटल आहे ना ती पटकन खाली जाऊन अशी अशी राहावी आणि जेव्हा आतमध्ये बोय मासा एंटर होतो तेव्हा तो रिटर्न पोहू शकत नाही ना, त्याच्यामुळे आतमध्येच अडकून राहतो आणि थोडंसं असं फडफडल्यासारखं केल्याच्या नंतर थोडंसं इकडे समजतं की असं फडफडतोय ते, ते समजल्यावरती ना लगेच असं खेचायचं आणि खेचताना कसं माहिती आहे, जोरदार खेचायचं, जोराने खेचायचं की जेणेकरून तो मासा रिटर्न येऊ नये म्हणून. रिटर्न तर येऊ शकत नाही, पण तो असाच्या असाच आतमध्ये बॉटलमध्ये राहतो. आता हा ट्रॅप फेकायचा कसा ना ते तुम्हाला दाखवतो. ह्या ट्रॅपमध्ये ना आता थोडंसं पाणी घेऊया. हे बघा, पाणी घेतलंय आणि याच्यात ना गव्हाचं पीठ घालू शकता किंवा तांदळाचं पण घालू शकता. आम्ही गव्हाचं आणलं आहे, याच्यात घालायचं आणि जरा घाल.
असं घालायचं, असं थोडं मिक्स करायचं आणि हा ट्रॅप उडवून द्यायचा. तर बघूया. तर मयूरने खेचलंय, काय नाही, त्या साईडीत टाकून बघ दगड. परत एकदा भरूया, बघूया.
पाणी सगळं बाहेर
प्रियांकान पीठ घातलं आणि मी उडवतोय, बघूया गावता काय.
इकडे दोन गावली होत. आता इल्ला मोठा होता पण पप्पा
मोठा, एकदम मोठा होता, बघ गेला. बाटलीपेक्षा लय मोठा झाला, त्याच्यामुळे गेला, नाहीतर उडवणार.
बघूया गावता काय.
पण कसा समजत रे?
ढोसताला बाटली. गावला गावला,
इकडे गावला.
तकडे तकडे गाव.
चल.
गेला गेला असा छोटा छोटा.
असा असा
असा असा छोटा छोटा गावला गावला, दाखव दाखव. छोटा त्याच्यावर
छोटा हा. उद्यापासून 2-3 बॉटल घेऊन नको.
त्याच्यात
तीन गावले, तीन.
ठेव.
कट कर कट. हे बघ, असं हे केलं ना, याच्यात पीठ घालायचा, बॉटल मस्त तयार करायची, याच्यात दगड आतमध्ये, आणि उडवून द्यायचा. ती जागा बरी आहे, बरी गाव. बघूया आता उडवला, वडला तर दाखव. गावला गावला, मोठा मोठा, आयुष्यभर मोठा,
लवकर ओढ, लवकर ओढ, लवकर ओढ, लवकर ओढ. हाय शपथ,
वन बिग पीस, मोठा गावला. क्या मोठा गावला. अरे असलाच गेला मागाशी. आई शप्पथ, माका आईला कसं खतरनाकच वाटतं.
टाक
आई शप्पथ, वाटण्यापेक्षा मोठा गावला.
येणार पण नाही डबल.
काटू अडकलं.
किती बॉटल
आता येतो त्याच्यावर गाव परत उडवू द्या परत असं वाटतं.
जोरात
बघूया पाऊस पण इलो त्याच्यात.
असं असं
असं असं
पाऊस इलो, चला चला तिकडे जाऊ. ह्या माठ मयुरा गावला असं वाटतं.
पिशवीत घाल, पिशवीत घाल.
मयुरा पावसात करपटीने आम्ही तिकडे गेलो, खतरनाकच गावल्या. अशा पद्धतीतून अशी राहतो अडकन, मग कारण चान्स गावला नाही पाठी जाऊ.
जाम बसताना गो
भारीच झालं काम. चल एवढं पाणी घेतलं, पीठ घालतो आतमध्ये. आणि आता उडवून जाऊया, बघूया काय गावतं. बघूया गावला का बघूया. जरासा हलवल्यासारखं लागला. पकडे हक्का काय तोंड काकडे करतो. गावला तकडे दाखव. आयला सगळं माकाच बघून गावला गावले गावले गावले. छान पैकी कडक मध्ये माल. मयूरचं तोंड बघा, मयूरचं तोंड बघा. आलं ते काढू देणे नाही ना. मस्तच पैकी काबच झाला.
मंगळ परत बाहेर जाय.
कसला पडपडतात बघा. ह्यो ह्यो माल केवढं गावलो तो बघा बाटलीच्या मनात. बाटली केली आणि केदा केदा गावला तर बघा. बघा अर्धा अधिक बाटलीपेक्षा बाहेर आहे. गावला म्हणून गावला. याच्यातलं या खाना काय तर मयूर तो धरलं तर या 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 मयुरान पहिला धरला आणि बाकी सगळे आणि एक बारक्या मयुरान धरला.
ह्या
बाकी सगळे महिने पकडी आहे महिने. दाखवते शेवटला दाखवते तुमका किती गावले टोटल ते. जरा गावतं जरा वडी गावला परत बघी आधी बारक्याचा
बारक्याचा बारक्या
बारक्या बारक्या बारक्या
बारके आहेत.
गावला ना. आणि एक मोठाच गाव अकडे दाखवतो. ऐ ऐ गो तू जा, त्याका पीठ आणूक सांगता येत नाही.
ये या बघ, ये लवकर.
दोन.
अरे दोन.
Oh my God, दोन दोन इली. जा पटकन आण जा पीठ. ते बघ दोन इली एका, त्याच्यामुळे माका जोरात वाढल्यावर गेलं म्हणून झाले मोठा आवाज.
ये ते उठला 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 उठला.
जा प्रियंका, जा, जा, जा. पीठ घालून जा, पीठ घालतो पाटे होते तर परत पाटे बारके असा बार
बारक्या.
घालशी, पीठ घालशी. मस्तपैकी अगदी गावतो. जरा पीठ संपलं, प्रियंका घालून पाठवलं पीठ. आणि आमचं ट्रॅप परत एकदा आतमध्ये दगड हा आणि बॉटलला आम्ही साव बांधले. आज कामच झालं, इल्लो टाइमपासासाठी झाला काय. सुरुवातीक मयुरान उडवला, <laughs> काय नाही गावला. मग मी हातात घेतल्याबरोबर जरा टकटकीतच गावलो. याक होता मोठा तर सॉलिड पळाला गेला, आहे कडणी घेऊन गेला, म्हणजे उठवताना मोठाच होता, ते बाटल्याच्या बाहेर होता, फडफडला त्याच्यामुळे गेला. पेटीला काय परत बघूया किती पीस गावतात. बॉटल दाखव, बॉटल दाखव.
मोठा मोठा.
देऊ अशा अशा पद्धतीने येतात.
भाई आणून ठेव रे.
पीठ पीठ आणल्यावर ना वर दाखव. पीठ पीठ आणल्यावर पहिलाच गावला लगेच. तो 5 मिनिटं झाली नाही, पटकन काम.
बारक्या.
ओ my God, मस्तच मस्तच, एक नंबर.
धर धर धर, पाणी आहे.
लगेच पाणी <laughs> याची गाय उडाली आता. वॉक वॉक करता. घाल घाल पीठ घाल.
हे.
तेच.
येऊच नको.
हा हा प्रियंकान काढला, दाखवलंय मी हा का.
दुसऱ्याच्या नावावर.
ओढतो फक्त बॉयटा ओढतो ती बघून बघून कंटाळा असं. परत एकदा बघा कसं ट्रॅप असता तो. हे बघा, ही बॉटल हा, त्याच्यात दगड ठेवलो आणि हा पीठ घातला आतमध्ये. थोडंसं पीठ घालायचं आणि जरासं खलवल्यासारखं करायचं आणि उडवून द्यायचं.
मी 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 मी
मी उडवते ती उडवते कसा तर बघा.
टाका या बॉय. अबो ओढला ओढला.
बारक्या
कसं असं
बारक्या आहे ना, बारक्या
लवकर लवकर खायच असतील या.
वाढता.
फुकटचं इथं ये नाही. तू पप्पांकडे
दाखवतो काय दाखवतो. मोठा इला रे, साधारण मोठा. खरोखरच बा काय दोनच काय तीन मयुराने काढले आता मोबाईल बद्दल.
दोन दोन.
दगड दगड टाक, पिटार खंय टाकतं. दोन इले दोन. भारीच काम झालं, भारीच. लई वाटाचा वाटता.
होय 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 होय.
अरे आईच्या गावात खरोखरच गावतो. भारीच.
बारकी तोंडात घालून
मयुराक आता टेक्निक गावली. हा इथे सुद्धा
एक
2 3.
दोन.
साडे माडे तीन. काही नाही, आणखी पीठ आणूचा लागतं.
अनकट शॉट हा बघ या गावात गावली दोन.
2 1
अनकट शॉट, अनकट शॉट. मागाशी वडलो थंयसून. किती मिनिटात गावतात ती बघा. दिसता जा हळूच हळूच. दोन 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 दोन.
दोन दोन
किती वेळा आली? 3 वेळा ना?
चार चार.
नाही, मी दोनदा काढलं, मी एकदा काढलं, त्याने दोनदा काढले, मी दोनदा काढले, 8 झाले.
तू दोनदा काढलं, त्यांनी त्यांनी तीनदा काढलं.
ह्यो शॉट आता अनकट बघा किती वेळात लागताले तो.
आणि
मोठा मोठा धर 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 कॅमेरा धर.
मोठा मोठा
मोठा मोठा मोठा मोठा थोडी होतो ताकदी ना माकडला मग लयच मोठा.
वाढता.
गेला
इला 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 इला. होय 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 होय.
गेला गेला.
नाही येणार आता.
वडता ना.
वाढ.
हांव घराकडे ती
दोन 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 दोन.
दोन
दोन दोन
ही वेगळी, ह्यांची दोन्ही वेगळी, ह्या वेगळा, ह्या नाही, ह्या वेगळा आणि ह्या वेगळा.
पिट्ट पिट्ट.
म्हणजे मासा
नाही नाही.
काही नाही. मोठा मोठा.
अरे वाढलाच तसा.
मग अशी पाणी.
असं त्याप्रमाणे.
ह्या कसला एका काय म्हणतात आणि तेका काय म्हणतात माका ते फरक नाही, सेमच ती सगळी.
पीठ घाल, पीठ घाल, पीठ घाल.
बरं हे मामका आणि एका बॉटल बनवून दिला. हा
3 वाजता गेलेलो आणि असं काय नाही होतं की गावले तर गावले. मयूराने ट्राय केल्यानंतर जवळपास अर्ध पाऊण तास असंच गेलो. तर माझ्या मनात काय तर प्रियंका म्हणू लागला की तू उडवून बघ, आणि मी उडवल्याबरोबर ती काय चालू झाली. आणि आता मयूर काढता, मी कंटाळा आलोय. ही भैया का आणि ही पिशवी भरलेली आहे. आणि मयूर आज वर पटापट गावतो तितकी होत ना, म्हणजे 1 मिनिटाच्या आत गावतो. इथं बघा, इथं बघा, इथं बघा कसा येतात आता.
दोन मोठी मोठी होत.
दोन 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 होती बॉटल थंय धर गो बॉटल.
झाडं झाली ही खालची खालची.
लगेच काम होता लगेच. हो अजून टेक मी कट पण केलंय नाही. आणि मयूर वाढता पण नाही फसावलंय नाही ना बारके हा नाही फसव उडवल्या ना. बघूया आता किती वेळात मिळतात बघूया. असा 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 किती वेळात किती सेकंदात मिळाला तर बघा.
गेला.
सोड सोड करू दे, जेवढं पीठ हाडलेलं तेवढे तरी मासे गावले. पीठ पण संपतीला झाला, संपतीला. हे मोठा आत्ता गावला थोड्या वेळापूर्वी. केवढा बघा मयूर उडवता बघा.
राहिली ना ती वाढायला.
बारक्या होता रे.
हिला
नाही नाही बारक्या होता.
पीठ हवे त्याचे.
आई.
पराग काकाक सांग, अरे आमका नको ते खेळ, आमका हे
मोठा.
मोठा ओढा ओढा ओढ ओढ
ए पराग
आई.
व्यवस्थित ओढ.
थांब थांब ते काका
ह्याच झालं काय का?
दोन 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 काय तीन दोन
हे जर ही उडव
सहा दोन 12 झाली. दोन दोनचे ना सहा न गेले, सहा वेळा येईल दोन.
ना सगळ्या
ओ तिसरा मोठा.
ओ my God, तिसरा मोठा आहे, चौथा.
पराग ही पिठाची कला आज रात्री माझी कला.
हा नो. कसं?
तर मित्रांनो आजची जबरदस्त अनएक्सपेक्टेड फिशिंग, म्हणजे आम्ही इल्लो फिशिंगसाठीच पण काय गावत नव्हतं. मयूर तर अर्धा तास अक्षरशः झुजत होतो आणि काहीच भेटला नव्हता. तसं मग प्रियंका म्हणू लागलं की तू उडवून बघतो. मी चालू केल्याबरोबर जा काय मासे भेटायला लागले, अरे बापरे, टाकल्यावर गपा गप गपा गप गपा गप गपा गप. मित्रांनो हे बघा इतके गावले. ओ my God, एवढी बोलटं मिळाली जबरदस्त.
मयूर मयूर मोबाईल.
आजच्या या फिशिंगमध्ये एवढी बोलटं मिळाली. मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाटलीने मासे कसे पकडतात ते पाहिलेत. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचा सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसून आपण मात्र थांबायचं नसतं. पाऊस इलो आज, चला आता घर को.